आज Republican Party of India Athawale गटाच्या वतीने अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की अक्कलकोट तालुक्यामध्ये जे रेशन कार्ड प्रक्रिया ऑनलाईनऐवजी ऑफलाईन देण्याबाबत या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. अक्कलकोट तालुक्यामधील जे पूर्वीपासून नवीन रेशन कार्ड असतील, दुबारा रेशन कार्ड असतील, विभक्त रेशन कार्ड असेल, हे या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने केल्यामुळे अक्कलकोट तालुक्यातील नागरिकांचं या ठिकाणी गैरसोय होत आहे आणि ऑनलाईनच्या नावाखाली या ठिकाणी त्या लाभार्थ्यांचं लूट होत आहे. कारण का सध्या जे लाडकी बहीण योजना चालू आहे त्यामुळं सगळीकडे लाडकी बहिणींचं धावपळ चालू असताना एकीकडे ज्या बहिणींचं राशन कार्डमध्ये नाव नाही आणि ज्या बहिणींचं इथून राशन कार्डमधील नाव कमी करून दुसऱ्या गावी लग्न झाल्यामुळे ते नाव कमी करून त्या राशन कार्डमध्ये परगावी नाव समाविष्ट करण्यासाठी नाव कमीचा दाखला लागतो. मग अशा पद्धतीने यामध्ये ऑनलाईन रेशन कार्ड केल्यामुळे त्यांच्याकडे यामुळे अक्कलकोट तालुक्यामध्ये त्यांना नाव कमी करण्यासाठी टाळाटाळ होत आहे. व तसेच दुसरी गोष्ट म्हणजे जे ऑनलाईन राशन कार्ड केलेत आणि यापूर्वी जे राशन कार्ड झालेले आहेत, विभक्त रेशन कार्ड असेल, दुबारा रेशन कार्ड असेल, नवीन रेशन कार्ड असेल, यांना काही राशन कार्डला RC number किंवा 12 अंकी नंबर नसल्याने त्या लोकांचं कोणतेही कामं होत नाहीत आणि तहसील ऑफिसला असेल, कोणत्याही शासकीय ऑफिसला गेलं तर त्यांना RC number किंवा 12 अंकी नंबर त्या ठिकाणी राशन कार्डचे मागत आहेत. हे जाचक अटी या ठिकाणी रद्द करून ऑनलाईन पद्धतीऐवजी ऑफलाईन करण्यात यावा आणि संबंधित जे तलाठी असतील आणि राशन दुकानदार असतील यांच्याकडे RC number आणि 12 अंकी नंबर देण्यात यावा अशी मागणी अक्कलकोटचे तहसीलदार मगर साहेबांकडे केलेलं आहे. तात्काळ ती मागणी त्यांनी मान्य करून संबंधित तलाठी असतील, राशन दुकानदार असतील त्यांना आदेश द्यावा, RC number तलाठी किंवा राशन दुकानदारांनी द्यावं आणि 12 अंकी जे नंबर जे असेल ते ते त्यांनी द्यावं. आणि गेल्या 10 दिवसापासून जे सर्व्हर डाऊन असल्यामुळे जे लाभार्थ्यांना राशन देण्याचं बंद केलेलं आहे तेही ऑफलाईन करून त्यांना राशन देण्यात यावी अशी आमची रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. अन्यथा हे न झाल्यास तर अक्कलकोट तहसील कार्यालयासमोर आम्ही बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा या प्रसंगी देतो.